अमृत पतसंस्थेच्या चेअरमनपदी अविनाश कदम तर व्हाईस चेअरमनपदी राजू पाटील तारदाळ. तारदाळ येथील श्री अमृत ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित तारदाळ या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. सदर चेअरमन निवडीची मीटिंग शुक्रवारी संस्था कार्यालयात पार पडली. यामध्ये चेअरमनपदी अविनाश कदम तर व्हाईस चेअरमनपदी राजू पाटील यांची निवड करण्यात आली आहे. निवडीचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी PU माळी यांनी पाहिले. या निवडीप्रसंगी अविनाश कदम यांचा चेअरमन पदासाठी, व्हाईस चेअरमन पदासाठी राजू पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने कदम यांची चेअरमनपदी, व्हाईस चेअरमनपदी पाटील यांची निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी PU माळी यांनी जाहीर केले. निवडीनंतर नूतन चेअरमन अविनाश कदम, व्हाईस चेअरमन राजू पाटील यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलत असताना संस्थापक चेअरमन मुसाली मुजावर यांनी संस्थेच्या 20 वर्षाच्या वाटचालीबद्दल अनुभव कथन केले. चेअरमन अविनाश कदम व राजू पाटील यांनी आमची बिनविरोध निवड केल्याबद्दल सर्व संचालकांचे जाहीरपणे आभार मानले. तसेच यावेळी नूतन संचालक मुसाली मुजावर, अरुण शिंदे, धोंडीराम कांबळे, राजेंद्र चौगुले, सखाराम विभुते, शिवगोंडा चौगुले, सुकुमार माणगावे, शरीफा मुजावर, प्रकाश जाधव यांच्यासह संस्थेचे सचिव अरुण शिंदे व कर्मचारी विजय कवठेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.